आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय, इथलं जनमत जाणून घेतोय. मी आज आहे कोळगाव या ठिकाणी. दौंड नगर महामार्गाच्या लगत असलेले हे गाव आणि या गावातून आपण सर्वसामान्य मतदारांना बोलतं करतोय. आता इथं काही नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की या मतदारसंघात कुणाची हवा आहे, विखे, सुजय विखे पाटील का निलेश लंके, काय आहे जनमत? चला तर पाहूया. तर विखे पाटील का लंके साहेब?
लंके साहेब, कारण ज्यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटानं लंके साहेबांना उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस त्यांनी या मतदारसंघातले प्रश्न जाणून घेण्यासाठी स्वतः जनसंवाद यात्रा या ठिकाणी काढली. सर्व गावामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचं मत जाणून घेतलं. त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काय काय अडचण आहे हे पहिल्यांदा <clears throat> त्या ठिकाणी त्यांनी जाणून घेतलं. तालुक्याचे प्रश्न काय आहेत, या मतदारसंघामध्ये 6 तालुके आणि नगर शहर असा हा मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांच्या पीक मालाला कधीच बाजारभाव या 10 वर्षामध्ये मिळालेला नाही, त्यामुळे शेतकरी पूर्णपणे चिडलेला आहे. त्याचबरोबर दुधाला बाजारभाव नाही, त्यामुळं <clears throat> शेतीला असणारा जोडधंदा जो आहे तो दूधधंदा अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्या दुधाला सुद्धा बाजारभाव मिळालेला नाही, त्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आहे. त्याचबरोबर हे पक्षांतर जे झालेलं आहे आणि भाजपने जे सुरुवातीला शिवसेना उद्धव ठाकरे यांची सोडलेली आहे आणि त्यांचा पक्ष काढून घेतलेला आहे, त्यामुळे सुशिक्षित मतदार जो आहे तो त्यांच्यावर चिडलेला आहे. त्याचबरोबर पवार साहेबांच्यावरही राष्ट्रवादी फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी स्वतः आरोप केले की हे भ्रष्टाचारी लोक आहेत आणि यांनी अशा अशा पद्धतीने भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यांना भाजप पक्षामध्ये घेऊन त्यांना त्या ठिकाणी सामील करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि पक्ष फोडून एकजुटीने आणि एक हुकमी सत्ता या ठिकाणी त्यांना चालवायचं असं दिसतंय आणि लोकशाही मोडीत काढण्याचा.
तुम्ही काय सांगाल, लंके साहेब का विखे साहेब?
आता तसं म्हणायला गेलं तर विखे साहेब दक्षिण मतदारसंघाचे खासदार आहेत गेले 5 वर्ष, पण प्रत्येक कार्यक्रम आणि विकास हा उत्तरेकडेच झाला आहे. कोणती मुख्यमंत्री आतापर्यंत 3 वेळेस आले ते उत्तरेकडे झाले, ते दक्षिणेकडे आले नाही. फक्त मतदानासाठी हे 5 वर्ष इकडे येतात, बाकी हे काही इकडे येऊन डोकवीत नाहीत. आणि इलेक्शन आलं तर मोठ्या नेत्या लोकांच्या गाठीभेटी घेतात, त्यांचे आमचे पण कार्यकर्ते भरपूर आहेत. पण आता काय विकास विकास खाली विकास फक्त म्हणायला आहे आणि वरचीवर दिसतो, प्रत्यक्षात ग्राउंड लेवलवर विकास नाही.
आणि मोदींची 10 वर्षाची कामगिरी तुम्हाला एकंदरीत पटलेली नाहीये?
तसं नाही, काही धोरण शेतकऱ्यांविषयी त्यांच्याकडे धोरण कोणतंच नाही. शेतकरी, गोरगरीब जनता, नोकर वर्ग त्यांची हालत बघितली तर आता आम्ही पण बाहेर राज्यात गुजरातमध्येच आहे, पण आज फक्त तिकडेच विकास आहे, पण इकडे काय विकास दिसत नाही. जसं रोड बदलतो आपण म्हणतो, बाउंड्री चेंज केली की लगेच कळतं आपण कुठेतरी भकास वातावरणात आलोय.
याव केलं फक्त रोड, त्या रोडच्या मुद्द्यावर जर लोकांना मतदान करायचं असेल भाजपला तर मग बिंदास लोकांनी करावा. पण विकासाचे मुद्दे जर लंके साहेब आहेत, ते आमदार असताना विकासाचे मुद्दे त्यांनी मुंबईला जाऊन तिथं मंत्रालयात मांडले. आमची अपेक्षा आहे ते खासदार होऊन दिल्लीला जाऊन शेतकऱ्यांचे आणि विकासाचे मुद्दे त्यांनी तिथं मांडावे आणि ते 100% मांडतील ही आम्हाला खात्री. त्याच्यामुळे आम्ही लंके साहेबच.
तुमचं काय म्हणणं आहे, कुणाला संधी मिळेल या मतदारसंघातून तुमच्या गावातून?
लंके साहेबांना.
लंके साहेबांना. काय प्रश्न आहेत या गावातले, काय स्थानिक नागरिक म्हणून सांगाल?
या गावात भरपूर प्रश्न आहेत, जसे रोडचे, लाईटचे, पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याचे.
लंके साहेबांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
लंके साहेब 100% हे कामं करणार आणि लंके साहेब हे एक महिन्यातून 4 ते 5 वेळा ह्या गावात 100% येतातच.
आणि
कुठलाही कार्यक्रम असला तरी ते येऊन जातात.
मागचे खासदार 5 वर्षात किती वेळा गावात आले?
मागचे खासदार आत्ता एक 8 दिवसापासून ते जागरण गोंधळ करायला लागले कोळगावमध्ये. याच्या आधी ते आलेच नव्हते, याच्या आधी एकदा सुद्धा हे फिराकले सुद्धा नाही. आत्ताच म्हणजे इलेक्शन आलं त्या एक महिन्यापासून ते या ठिकाणी यायला लागले, याच्या आधी येत नव्हते. कुठलाही कार्यक्रम असला तरी येत नव्हते.
दोन्ही उमेदवारांना जर आपण फोन लावले तर लवकर संपर्क कोणाचा होतो?
फोन लावला, आयफोन असा आहे की टच झालं की समोरच्याला रिंग जाती, तसे लंके येतो, रिंग वाजली की दुसऱ्या सेकंदाला फोन उचललेला असतो. आणि आता आम्ही तर विखे साहेबांना कधी फोन केला नाही, पण आमच्या इथलच्या काही कार्यकर्त्यांनी काही कामानिमित्त त्या पाण्याच्या निमित्त सुद्धा फोन लावले होते, पण आमच्या इथलचा कोणाचा फोन काय विखे साहेबांनी कधी उचलला नाही. त्यांच्या खाली पायलीच्या 50 PA असतात, त्यांना फोन करायचे, त्या PAंचं काही कुणी घाई घाई ऐकत नाही. त्याच्यामुळे ना लंके साहेब आमचं काम 100% करतील. ते दुसऱ्या सेकंदाला आमचा फोन उचलतात, जे काम असेल ते 100% मार्गी लावायचा प्रयत्न करतात.
काय वाटतंय, विखे साहेब येतील का लंके साहेब?
लंके, निलेश लंके.
का बरं निलेश लंके?
बीजेपी सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यामुळे आमच्या कोळगावच्या प्रत्येक शेतकऱ्याचं मिनिमम 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी.
बरं, तुम्ही शेतकरी का दुसरा काय व्यवसाय?
शेतकरी
नोकरी वगैरे?
नाही, शेती, नोकरी करून शेती करतो.
कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यामुळे तुम्ही भाजपवर नाराज आहे?
हो, 100% नाराज आहे. कोळगाव मधल्या प्रत्येक शेतकऱ्याचं कमीत कमी 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे कांदा निर्यात बंदीमुळे.
तर अशा काही प्रतिक्रिया घेतोय आपण ग्रामीण भागातून आणि मधून आपण जनमत जाणून घेतोय. कुठल्या दादा तुम्ही?
कोळगाव.
कोळगावचेच. काय व्यवसाय, शेती काय?
काय नाही, शिक्षण झालं.
काय
हे नोकरी चालू आहे.
बर, जॉबला आहे तुम्ही. बर, काय सांगाल आता लोकसभेला काय होईल इथून, म्हणजे नगर दक्षिण मधून विखे साहेब का लंके साहेब, कुणाच्या पाठीमागे जनता उभी राहील?
सुजय दादा.
सुजय दादा परत त्यांना संधी मिळेल असं वाटतं?
हो, 1001%, कारण सुशिक्षित नेता आहेत ते, एक उमेदवार म्हणून एक सुशिक्षित आहेत ते. वर जर आपण पारनेर तालुक्यातला इतिहास पाहिला, आपण जर तिकडे जर गेलो, तिकडच्या लोकांचं जनमत ऐकलं तर तिकडे फक्त गुंडागर्दी सांगतात लोक, त्यांची एक दहशत सांगते किंवा हे हप्तेखोरी. एक आता मी नवीन एक टॅगलाईन वाचली त्यांची, नेते सबसे हप्ता लेते.
बर,
हा, जर हप्ता घेणारे जर असतील ते जनसामान्याकडून पण हप्ता घेतील पुढील काळात, घेतील का नाही? त्यामुळे ते नको आहेत आपल्याला, आपल्याला फक्त सुशिक्षित उमेदवार पाहिजे आपल्याला, सुजय दादा विखे पाटील.
लंके असं नाही, भाजपवर सगळे शेतकरी नाराज असल्यामुळे लंकेंचीच काम होणार आहे.
भाजपावर शेतकरी नाराज आहे का? बरं, शेतकरी नाराज आहे.
शेतकरी शेतीमालाच्या रेटमुळे याच्यामुळे शेतकरी भाजपवर नाराज आहे सध्या, त्याच्यामुळे लंकेंलाच्याच बाजूने आम्ही मतदान करणार आहे.
बर, एकंदरीत कितीच तुमच्या कोळगाव मधून मतदान होईल, काय अंदाज?
नाही, असं काय नाही, असं काय आम्ही काय सांगू शकतो किती मतदान होईल ते.
पण जास्त ग्रामीण भागात लंकेंची हवा आहे, लंकेंचं वातावरण चांगलं आहे.
हा हा.
सरपंच पुरुषोत्तम लगड माझ्या समोर येत आहेत आणि मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की कोळगाव मध्ये कोणाची हवा आहे, विखे साहेब की लंके साहेब. आणि आज कोळगावची यात्रा पण आहे, कोळाई देवीची यात्रा भरलेली आहे आणि गावाकडून म्हणजे गावचे लोक तर आहेत, पण पुण्या मुंबईवरून जे नोकरी धंद्यानिमित्त बाहेर गेलेले आहेत ते पण असे मतदार आलेले आहेत आणि आपण हे जनमत ग्राउंड रियालिटी चेक करतोय. तर काय सांगाल, तुमच्या गावात काय वातावरण आहे?
आमच्याकडं गेल्या 5 वर्षामध्ये खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून चांगले कामं झालेले आहेत, त्याच्यामुळं विखेंचं वातावरण चांगलं आहे.
बर, त्यांना चांगलं लीड मिळेल इथून.
हो नक्की. गेल्या वर्षी 2000चं लीड या गावातून होतं आणि यावेळेस सुद्धा तेवढंच लीड यावर्षी सुद्धा राहणार.
हा, पण जरा शेतकऱ्यांची नाराजी दिसती.
जरी असली तरी शेतकऱ्यांचा कांदा आता रेट आज ह्या वर्षाचा रेट आपण जर आजचा रेट पाहिला तर गेल्या वर्षीच्या तुलनेत आजचा रेट 5 रुपये 7 रुपये किलो जास्त आहे.
आणि दुधाचा प्रश्न, दुधाला बाजार
सगळ्यांचं अनुदान 5 रुपयांनी सगळ्यांच्या अकाउंटला जमा केलेलं आहे.
अकाउंटला जमा केलेले.
आणि एक मिनिट, ज्यावेळेस कुठलाही शेतकरी असेल किंवा कुठलाही नागरिक असेल, हा गाव चालवताना, कुटुंब चालवताना, देश चालवताना 100% 10ची 10 जर आपण गोष्टी हे केल्या तर त्या होत नाहीत. पण त्यातली त्यात 8 गोष्टी यात एकदम चांगल्या सरकारने किंवा सुजयदादांनी केलेल्या आहेत, त्यामुळे मला वाटतं काही अडचण नाही. फक्त एका गोष्टीसाठी शेतकरी चुकीचा निर्णय घेणार नाही.
राजकारणी स्वतः सरपंच असलेले त्यांचं पण म्हणणं जाणून घेतलं. अजून काय आपण नागरिकांना बोलत करणार आहे?
एक मिनिट, एक शब्द, अजून एक विषय होता.
हा बोला.
आता मी लोकनियुक्त सरपंच झालेलो 4 महिने झाले. तुम्हाला सांगतो, मला 4 महिन्यामध्ये 20 कोटी रुपये कोळगावसाठी रस्त्यांसाठी निधी दिलाय. जिल्ह्यामध्ये 2 ग्रामपंचायत कार्यालय आले 57-57 लाख रुपयाचे. त्यामध्ये कोळगावला एक कार्यालय 57 लाख रुपयाचं मंजूर करून वर्क ऑर्डर आमची पूर्ण झाली आणि काम पण चालू होतंय. आणि जवळपास 4 वाड्यांचे रस्ते हे डांबरीकरणाचे त्या ठिकाणी पक्के डांबरीकरणाचे बसले. त्यातला एक रस्ता वेटेकरवाडीचा चालू आहे आणि एक रस्त्याची साकेवाडीची वर्क ऑर्डर झाली, लगडवाडीचा रस्ता आणि निमजेवाडीचा रस्ता हा सुद्धा रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि आपण ज्या रस्त्यावर उभे आहे हा कोळगाव फाटा ते श्रीगोंद्यापर्यंत हा ADB बँकेमार्फत जवळपास 165 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर होऊन बजेटमध्ये तो आलेला आहे आणि या ठिकाणी 3 कोटीचा पूल सुद्धा आलेला आहे. एवढा निधी जर कोळगावला दिलाय, आपण जिथं उभे आहेत हे बस स्टँड सुद्धा खासदार सुजयदादा विखे पाटील 10 लाख रुपये दिले. जिथं आपण उभे आहेत या लाईट खाली, ही लाईट सुद्धा सौरची लाईट सुद्धा दादा विखे पाटील यांनी दिलेली आहे.
म्हणजे एकूण 20 कोटीचा निधी सुजय दादांनी तुम्हाला दिला
दिलेला आहे. आणि मग एवढा निधी दिल्यानंतर
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.